गगनबावडा एस टी आगार म्हणजे प्रवाशांच्या सोयीचं ठिकाण, मात्र एसटीच्या सेवा देणाऱ्या या आगाराची अवस्था दयनीय झाली आहे. आगार नावाला प्रवासी मात्र उभे रस्त्याला असं चित्र पाहायला मिळतंय. एस टी प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे प्रवाशांमधून संताप व्यक्त होतोय. गगनबावडा एस टी आगारात बसेसची संख्या कमी आहे, त्यामुळे नेहमीच नियोजन कोलमडून प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत. लालपरीची प्रतीक्षा करून प्रवासी हैराण झालेत. तालुक्याच्या विविध ग्रामीण भागात एसटीच्या सेवा पूर्णतः कोलमडल्यानं प्रवाशांना खाजगी वाहनांचा आधार घ्यावा लागतोय. शालेय विद्यार्थी आणि नोकरीनिमित्त बाहेर जाणाऱ्या प्रवाशांना वेळेवर एसटी बस येत नसल्यानं कसरत करावी लागतीये. गगनबावडा आगारानं ग्रामीण भागात सेवा देण्याऐवजी लांब पल्ल्याच्या सेवेवरच भर दिल्याचं दिसतंय. त्यामुळे एस टी आगार तालुक्यातील जनतेसाठी का बाहेरील जिल्ह्यातील प्रवाशांसाठी हा प्रश्न सर्वसामान्यांमधून उपस्थित होतोय. Kolhapur गगनबावडा मार्गावर एसटीनं जाणाऱ्या प्रवाशांची संख्या जास्त आहे, मात्र या मार्गावर दोन दोन तास एसटी बस नसल्यानं प्रवाशांना तिष्ठत बसावं लागतंय. एसटीच्या नियमानुसार काही किलोमीटर एसटी फिरणं बंधनकारक असल्याचं कारण सांगत लांब पल्ल्यासाठी बऱ्याच बसेस सोडल्या जात असल्याची माहिती समोर येते. मात्र एसटी महामंडळाचा नियम पाळण्यासाठी लांब पल्ल्याच्या गाड्या सोडून ग्रामीण जनतेशी मांडलेला हा खेळ कधी थांबणार असा प्रश्न प्रवासी वर्गातून उपस्थित होतोय.